नमस्कार. Caretaker घेताय, केअरटेकरची गरज आहे असं वाटतंय किंवा डॉक्टरनी सांगितलं की घरी गेल्यानंतर कोणीतरी एक माणूस ठेवा जो त्यांची प्रॉपर काळजी घेईल. मग हे जेव्हा आपल्याला समजतं तेव्हा आपण काही काळजी घेणं गरजेचं आहे. मी Manasi Kulkarni, आधार सर्व्हिसेसच्या माध्यमातून गेली पाच वर्ष आम्ही Caretaker सर्व्हिस प्रोव्हाइड करत आहोत. आपल्याला जेव्हा असं कळतं की आता आपल्याला केअरटेकरची गरज लागणार आहे तेव्हा आपण कशा पद्धतीने एजन्सीजना अप्रोच केलं पाहिजे, अप्रोच करत असताना कोणत्या कोणत्या गोष्टींची माहिती आपल्याकडे असणं गरजेचं आहे, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आज माझ्या अनुभवातून सांगणार आहे. जसं की आपण कुठल्या एजन्सीकडून Caretaker घेतोय, ती एजन्सी किती वर्षापासून काम करते, त्या एजन्सीचे किती Caretakers पुण्यात काम करतात किंवा पुण्याच्या बाहेर काम करतात, त्यांचं ऑफिस कुठे आहे, त्यांचे वेबसाईट काय आहे, त्यांचं सोशल मीडिया बॅकग्राऊंड काय आहे, हे सगळ्या गोष्टी चेक करणं ही पहिली जबाबदारी आहे. दुसरी आणि महत्वाची जबाबदारी म्हणजे ज्या एजन्सीमधून Caretaker येणार आहे त्या एजन्सी बरोबर त्या केअरटेकरचे संबंध काय आहेत, त्या केअरटेकरनी किती दिवसापासून त्या एजन्सी बरोबर काम केलंय हे बघणं गरजेचं आहे. या सगळ्यामध्ये तुम्ही आधी त्या केअरटेकरला भेटा, त्या एजन्सीच्या ऑफिसला भेट द्या आणि मगच Caretaker हायर करा. Caretaker देणं ही एक सर्व्हिस नाही तर ती एक जबाबदारी आहे जी आम्ही स्वीकारतो. Caretaker सर्व्हिसेस बद्दल अधिक माहिती हवी असल्यास आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.